पाचोरा तालुक्यातील भोकरी येथे गोमांस विक्री करताना एकाला मुद्देमालासह अटक. दिनांक तीन आठ दोन हजार पंचवीस पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वरखेडी येथून जवळच असलेल्या भोकरी गावात काल दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवार रोजी एक इसम त्याच्या राहत्या घरात कोणत्याही सक्षम प्राधिकरणाची पूर्वपरवानगी न घेता बेकायदेशीर अनधिकृतपणे गोवंशाच्या जातीची प्राण्यांची हत्या करून गोमांस विक्री करत असल्याची गोपनीय माहिती छायाचित्रांसह पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय कल्याणी वर्मा यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे सत्यता पडताळून पाहण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय कल्याणी वर्मा यांनी सत्यता पडताळून घ्यावा पोलीस हेड कॉन्स्टेबल किरण ब्राह्मणे व नरेंद्र नरवाडे यांना बोलावून घेत मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार भोकरी येथील संबंधित इसमाच्या घरी जाऊन चौकशी करण्यासाठी सांगितले व तसे काही आढळून आल्यास कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार police head constable Kiran Brahmane व नरेंद्र नरवाडे यांनी पंचनामा व जप्ती करण्यासाठी लागणारे साहित्य सोबत घेत वरखेडी गावात गो येऊन गोपनीय माहिती देणाऱ्या इसमाला सोबत घेत संबंधित मांस विक्रेत्यांच्या घरी पाहणी करण्यासाठी गेले असता गोपनीय माहिती देणाऱ्या इसमाने एक मजली पत्र्याचे शेड असलेले राहते घर दाखवून या ठिकाणी गोमांस विक्री करत असल्याची माहिती दिली. या माहितीच्या आधारे police head constable Kiran Brahmane व नरेंद्र नरवाडे यांनी घराजवळ जाऊन पाहिले असता घराचा दरवाजा बंद स्थितीत आढळून आला व घराच्या समोर बाहेरील बाजूस असलेल्या कपडे धुण्याच्या जागेवर लालसर रक्ताचे डाग व मांसाचे काही तुकडे दिसून आल्यावर गोपनीय माहिती देणाऱ्याच्या म्हणण्याला दुजोरा मिळाल्यावर बंद दरवाजा ठोठावला तेव्हा एका इसमाने दरवाजा उघडला तेव्हा पोलिसांनी त्याला त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव अय्यूब इसुफ कुरेशी असे सांगितले. संबंधित घरमालकाने नाव सांगितल्यावर व मिळालेल्या गोपनीय माहितीत साम्य आढळून आल्याने police head constable Kiran Brahmane व नरेंद्र नरवाडे यांनी घरमालकाला मिळालेल्या गोपनीय माहितीबाबत सविस्तर सांगितले व घराची झडती घेणे गरजेचे आहे असे सांगून घरात प्रवेश केला असता घरातील आतल्या खोलीमध्ये मांस कापण्यासाठी लागणारे साहित्य, त्यात एक लोखंडी लाकडी दांडा असलेली कुऱ्हाड, दोन मोठे कोयते, तीन लोखंडी चाकू, मांस विक्री करण्यासाठी लागणारा रक्ताने माखलेला तराजू व त्यावर चिकटलेले बारीक मांसाचे तुकडे व लाकडी कुंदा व इतर साहित्य मिळून आले. यावरून संबंधित इसमाने गोमांस विक्री करण्यासाठी गोवंशाची कत्तल करून गोमांस घरातच कुठेतरी लपवून ठेवले असल्याचा संशय बळावल्याने police head constable Kiran Brahmane यांनी वरखेडी येथील पशुवैद्यकीय अधिकारी ऋषिकेश बोरसे व फॉरेन्सिक तज्ज्ञांना भ्रमणध्वनीवरून घटनेची सविस्तर माहिती देत बोलावून घेतले. थोड्याच वेळात पशुवैद्यकीय अधिकारी व फॉरेन्सिक टीमने घटनास्थळी येऊन पोलिसांसह दोन पंच उपलब्ध करून घेत घरमालकाला घराची झडती घेत असल्याबाबत सांगून संमती घेत घराची झडती केली.
या झाडझडतीत अय्यूब इसुफ कुरेशी यांच्या घराच्या खोलीतील किचन ओट्याखाली निळ्या रंगाच्या प्लॅस्टिकचा टबमध्ये गोमांसाचे तुकडे आढळून आले. तसेच किचन ओट्यावर असलेल्या गॅसच्या जळत्या शेगडीवर एका कढईमध्ये शिजवलेले मांसाचे तुकडे दिसून आल्यावर police head constable Kiran Brahmane यांनी दोन पंचासक्षम वरील मिळून आलेले कच्चे पक्के मांस घराच्या ओट्याजवळ बाहेर अंगणात एका पिशवीत मोठ्या प्राण्याचे सुकलेल्या अवस्थेत हाडे व कत्तल करण्यासाठी लागणारे साहित्य ताब्यात घेतले आहे. याबाबत वरखेडी बीटचे पोलीस कॉन्स्टेबल दीपक सदाशिव सोनवणे यांच्या फिर्यादीवरून दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवार रोजी भोकरी येथील अय्यूब इस इसुफ कुरेशी वय वर्ष अठ्ठेचाळीस याच्या विरोधात सक्षम प्राधिकरणाची पूर्व परवानगी न घेता बेकायदेशीरपणे राहते घरात गोवंशाच्या जातीच्या जनावराची हत्या करण्यासाठी गोमांस विक्री करण्यासाठी लागणारे साहित्य व पाच किलो वजनाचे गोमांस बाळगताना आढळून आल्याची बी एन एस तीनशे पंचवीस प्राण्यांना क्रूरतेने वागणेस प्रतिबंध अधिनियम एकोणावीसशे साठ कलम अकरा एक एल महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा एकोणावीसशे शहात्तरचे कलम पाच पाच क नऊ नऊ अ प्रमाणे फिर्यादी दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय कल्याणी वर्मा व त्यांचे सहकारी करत आहेत. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.